मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
दहावीच्या विद्यार्थ्याचा संशयास्पद मृत्यू, अशोकनगरमधील खाजगी क्लासजवळ घटनेनंतर खळबळ. सातपूर परिसरातील अशोकनगर येथे खाजगी क्लासबाहेर दहावीच्या विद्यार्थ्यांमध्ये झालेल्या किरकोळ वादानंतर सोळा वर्षीय विद्यार्थ्याचा संशयास्पद मृत्यू झाल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत अकस्मात मृत्यूची नोंद करण्याचे काम सुरू होते. मृत विद्यार्थ्याचे नाव यशराज तुकाराम गांगुर्डे असे आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार यशराज अशोकनगरमधील एका खाजगी क्लासमध्ये दहावीचे शिक्षण घेत होता. शनिवारी सायंकाळी पाच ते साडेसहाच्या सुमारास क्लास सुटल्यानंतर तो व त्याचे मित्र क्लासबाहेर गप्पा मारत होते. यावेळी त्यांच्यात किरकोळ वाद झाल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. वादानंतर यशराजला अचानक चक्कर आल्याने तो जमिनीवर कोसळला. त्याला तात्काळ जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केले आहे. शवविच्छेदन अहवालानुसार मृत्यूचे कारण समजणार आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.